अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर श्रावण शुक्रवारी आपल्याला जीवतीची पूजा कशी करायची? ही पूजा फक्त श्रावण महिन्यातच केली जाते. प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांना यश, कीर्ती, समृद्धी, सुख लाभण्यासाठी ही जीवतीची पूजा केली जाते. या महिन्यात आता चार शुक्रवार आले आहेत, तर ह्या चारही शुक्रवारी पैकी तुम्ही ह्या जीवतीची पूजा कधीही केली तरीही चालेल. तर या दिवशी काय करायचं, तुम्ही या दिवशी व्रत करू शकता का? तर हा, या दिवशी तुम्ही उपवास केला तरीही चालेल. ज्यांना शक्य असेल त्यांनी उपवास करा, ज्यांना होत नसेल तर त्यांनी नाही केला तरीही चालेल, कारण प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी ही सेवा करायची असते. तर जीवतीचा फोटो आपल्याला इथे घ्यायचा आहे, कारण jivati ही लहान देवांची म्हणजे लहान मुलांची देवी मानली जाते. तुमची तुमची मुलं लहान असो किंवा मोठी, तुम्हाला ही पूजा करायचीच आहे, कारण प्रत्येक आईला आपलं मूल मूल हे लहानच असतं. मग तुम्ही इथं विधवा असो तरीही काही हरकत नाही, कारण विधवा असले तरीही तुमची ते मुलंच आहेत, त्यामुळे ही पूजा विधवेने केली तरीही काही हरकत नाही. तर इथं काय करायचं आहे आपल्याला, जीवतीचा फोटो आपल्याला एका भिंतीला चिटकून घ्यायचा आहे. नंतर पाटावर आपल्याला गणपतीची मूर्ती ठेवायची. गणपतीच्या मूर्तीखाली आपल्याला विड्याची दोन पानं ठेवून घ्यायची आहेत आणि त्याच्यावरच आपल्याला गणपती ठेवून घ्यायचा आहे. गणपती ठेवल्यानंतर आपल्याला गणपतीची षोडशोपचारी पूजा करायची आहे. नैवेद्य म्हणून गूळ खोबरं तुम्हाला गणपतीला दाखवायचं आहे आणि जीवतीला आपल्याला आघाडा आणि दुर्गा दुर्व्याची माळ घालायची आहे. मग वस्त्रमाळ ही तुम्हाला देवीला अर्पण करायची आहे. पूजा ही फक्त दर शुक्रवारीच आपल्याला मांडायची आहे. जीवतीला नैवेद्य म्हणून आपल्याला गूळ फुटाणे दाखवायचे आहे. नसेल तर तुम्ही साधे गूळ किंवा साखर दाखवली तरीही चालेल. तर नंतर काय करायचं, आपल्याला देवीची ही तर आरती करायची. तुम्हाला जीवतीची जर आरती येत असेल तर ती करा, नसेल येत तर आपण देवाची आरती म्हणजे देवीची आरती केली तरीही चालेल. नंतर मुलाचे आपल्याला औक्षण करायचे आहे आणि औक्षण करताना तुम्हाला हा एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र मी तुम्हाला वरी देईलच, तो मंत्र तुम्ही म्हणा. नंतर दर शुक्रवारी आपल्याला इथं मांडणी करायची. मांडणी म्हणजे काय करायचं आहे, तर ही शुक्रवारी आपल्याला दर शुक्रवारी तुम्ही ही मांडणी केली तरीही चालेल, नाही केली तरीही काही हरकत नाही. कारण कसं एखाद्याला मासिक धर्म आला तर त्यावेळेस तुम्ही हे स्किप केलं तरीही चालेल. आता दर शुक्रवारी आपल्याला देवीची ओटी भरायची का, तर नाही, एका शुक्रवारी आपल्याला इथं देवीची ओटी भरून घ्यायची आणि ती देवीची ओटी तुम्हाला एका सवासणीच्या ओटीत ठेवून द्यायची. म्हणजे दर शुक्रवारी आपण देवीची ओटी भरायची नाही, एक शुक्रवारी भरल्यानंतर आपल्याला एक सवासीण इथं जेवू घालायची आणि तिच्या ओटीत आपल्याला ती ओटी भरायची, म्हणजेच ती ओटी आपल्याला दुसऱ्या सवासणीला अर्पण करायची. तर ते ती स्त्री जर नाही जेवली काय झालं तर त्या स्त्रीला निदान तुम्ही एक केळी किंवा चहा दिला तरीही चालेल, परंतु श्रावण महिन्यात एका सवासणीची ओटी भरलेली चांगली असते असं म्हणतात.
तर मासिक पाळी आली तर काय करायचं, तर जेवढे शुक्रवार होतील तेवढे तुम्ही केले तरीही चालेल. आता तुमची मुलं बाहेर आहेत तर काय करायचं, तर तुमची मुलं बाहेर आहेत तर त्यावेळेस काय करायचं, तुम्ही औक्षण ही चारी दिशेला करायचं आणि औक्षण केल्यानंतर अक्षदा आपल्याला टाकून घ्यायच्यात. म्हणजे कसं, आपले मुलं लहान आहेत किंवा बाहेर आहेत म्हणून आपण ते चारी दिशेला टाकून घ्यायचे. आपल्याला इथं मगा सांगितलं की आरती केल्यानंतर आपल्या मुलांना नंतर औक्षण करायचे, आरतीच्या अगोदर नाही. आरती झाल्यानंतर आपल्या मुलाचं औक्षण करायचे आणि औक्षण केल्यानंतर हा एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. ते मग थोडे स्किप झालं, त्यामुळे तुम्ही हे लक्षात ठेवा. जीवतीची आरती झाल्यानंतर मुलाचं आपल्याला इथं औक्षण करायचं आहे आणि औक्षण हे दर शुक्रवारी आपल्याला करायचं आहे. फक्त तुम्ही पूजा जरी नाही मांडली तरी चालेल, परंतु आगाडा आणि दुर्वाची माळ तुम्ही देवीला नक्कीच अर्पण करा. तर ही झाली आपल्याला जीवतीची पूजा. श्री स्वामी समर्थ.